नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील परिमंडळ दोन अंतर्गत हद्दपार असूनही शहरात वावरत असलेल्या गुन्हेगारांविरोधात मोहीम हाती घेण्यात आली होती याची तपासणी करताना तीन तडीपार आरोपी हाती लागल्याची माहिती उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली परिमंडळ दोन अंतर्गत मागच्या तीन दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणी संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे याच्यामध्ये आठ पोलीस अंतर्गत एकशे बावीस तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेला आहे यामध्ये काही या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत त्याच्यामध्ये साहिल कोशा उपनगर पोलीस स्टेशन किरण बिटवा उर्फ मल्लार इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि रवी गजानन गवळी एमआयडीसी चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला नाशिक सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ दोन अंतर्गत चालू राहणार आहे सदर कारवाईमध्ये अंबड एस सी पी नाशिक रोड एससी पी तसेच सर्व पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय आणि डीबीचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे संशयितांमध्ये देवळाली गावातील साहिल राजू महाकाळी वडाळा गावातील किरण मल्हार आणि चुंचाळे खरकुल येथील रवी गजानन गवळी यांचा समावेश आहे ही कारवाई नियमित सुरू राहणार असल्याचंही राऊत यांनी स्पष्ट केलं आहे दिशा न्यूज ब्युरो नाशिक